मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लाखो महिलांना दर महिन्याला आता दीड हजार रुपये मिळणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत अर्थसंकल्प सादर करत असताना लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. यानंतर राज्यभरात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी सेतू कार्यालय आणि तहसील कार्यालय इथे अर्ज भरण्यासाठी महिलांची गर्दी होताना दिसत आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी अर्ज भरताना कागदपत्रांमध्ये देखील शिथिलता दिली आहे. तसेच एकतीस ऑगस्टपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. असं असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चौदा जुलैला बारामतीत जनसन्मान रॅलीच्या जाहीर सभेत राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे कसे मिळणार याची पण घोषणा केली आहे. आपण जाणून घेऊया नक्की पैसे खात्यात कधी येणार आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक करा. तर विषय असा आहे, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना आता लवकरच राज्य सरकारकडून आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेचं नाव मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana आहे. या योजनेच्या नावाशी मिळत्या जुळत्या अशा वेळेतच महिलांना आता या योजनेचा पहिला लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे महिलांना दोन महिन्यांचे एकत्र पैसे मिळणार अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तसेच रक्षाबंधन सणाच्या दिवशीच मुख्यमंत्र्यांकडून आपल्या लाडक्या बहिणीला ओवाळणी म्हणून या योजनेच्या माध्यमातील पहिल्या आणि दुसऱ्या महिन्याचे मिळून पैसे दिले जाणार आहे अशी माहिती अजित पवार यांनी दिली. अजित पवार यांच्या माहितीनुसार राज्यातील महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. याच दिवशी राज्यभरातील लाखो महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातील गरीब कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. अजित पवार नक्की काय म्हणाले आपण जाणून घेऊया. महिलांकरिता लाडकी बहीण योजना आणली आहे. त्यावेळी माझ्यावर टीका झाली, मात्र मी त्यांना फार महत्त्व दिले नाही. माझ्या पाठीशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माझ्या सर्व लोकांचे सहकार्य आहे याची खात्री होती. त्यामुळे ही योजना चांगल्या पद्धतीने राबवू शकलो हा मला विश्वास आहे, असं अजित पवार म्हणाले. चांद्यापासून बांद्यापर्यंत माझ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार रुपये जमा होणार आहे. तीन सिलेंडर मोफत देणार आहे. माझी महिला सक्षम व्हावी, आत्मनिर्भर व्हावी यासाठी ही योजना महायुतीने आणली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला निवडून द्यायची आहे. निवडून नाही दिले तर ही योजना मला नीट राबवता येणार नाही, असं अजित पवार यांनी म्हटलंय. तसेच आता हौसे नवसे गौसे आमची योजना कशी चुकीची आहे हे सांगायला येतील, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका, असं आवाहनही अजित पवार यांनी त्यावेळी केला. तसेच अजित पवारांनी शेतकऱ्यांना सुद्धा एक शब्द दिलाय. त्यात ते म्हणाले, शेतकऱ्यांना आता वीज मोफत देणार आहे. शेतकऱ्यांना आता चांगले धान्य पिकवता येईल. एक रुपयात पीक विमाही देणार आहोत. एकेरी पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीनला दिले जाणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, काळजी करू नका, असा शब्दही अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिलाय. विकास आणि गरिबीचा विचार करता दूध उत्पादक शेतकऱ्यांचाही विचार केलाय. त्यांना वाढीव पाच रुपये अनुदान दिले आहेत, असं देखील अजित पवार यांनी म्हटलंय. सरकारच्या या सर्व योजनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगावं. अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.